हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता या ठिकाणी भांडे घासून झालेत आणि जे काही फळं वगैरे आणली होती ती देखील स्वच्छ केलेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मी भाजीपाला घेऊन आले आज, तो आणखी निवडायचा बाकी आहे आणि पिल्लूचा स्कूलचा युनिफॉर्म देखील प्रेस करायचा आहे. कारण तब्येत माझी बरी होती दोन दिवस, पुन्हा बिघडली, पुन्हा आता बरं वाटतंय. तर ब्लड चेकअप वगैरे करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, तर आज ते मी केलेलं आहे. बरं वाटत होतं, परंतु माझं डोकं जास्त दुखत होतं, त्याच्यामुळं मग म्हटलं काही जर असेल प्रॉब्लेम तर विनाकारण कशाला थांबायचं जास्त दिवस, त्याच्यामुळं मग आज मी ब्लड चेकअप करून घेतलं. तर जास्त असा काही इश्यू नाही, थोडंसं इन्फेक्शन आहे आणि एच बी कमी झाला आहे, त्याच्यामुळं हा त्रास होतोय. माझा तसाही एच बी बऱ्याच दिवसापासून कमीच आहे, बी ट्वेल्वचा प्रॉब्लेम झाल्यापासून एच बी काही माझा वाढत नाही, त्याच्यामुळं मग थोडंसं रिकवर व्हायला देखील प्रॉब्लेमच येतोय. तर आज छान अशा भाज्या घेऊन आले फ्रेश. ताप बऱ्यापैकी येऊन गेलाय, त्याच्यामुळं म्हणजे चव देखील नाही तोंडाला आणि काही खावंसं देखील वाटत नाही. परंतु मग आता आज पालेभाज्या आणल्यात छान, त्या निवडायच्या बाकी आहेत. आता उशीर देखील झालाय बऱ्यापैकी, तर भाज्या आता मी सकाळीच निवडल. तर पिल्लूच्या ड्रेसला प्रेस करून घेते आणि उद्यापासून व्हिडिओ रेग्युलर बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. जे काही माझं डेली रुटीन आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. आता रात्रीचे पावणे दहा वाजलेत आणि माझी कामं वगैरे आवरलेत. आज छान असं वाटतंय, तरी थोडासा खोकला येतोय, त्याच्यामुळे मग डॉक्टरांनी मला कफ सिरप दिलंय. म्हणजे जास्त नाही येत, पण रात्रीचं झोपल्यानंतर जास्त खोकला येतोय, म्हणून जास्त परेशानी होती. व्यवस्थित झोप होत नाही, झोप नाही झाली की मग डोकं दुखतंय. जास्त माझं डोकं दुखत होतं म्हणूनच मी ब्लड चेकअप वगैरे करून घेतले. म्हटलं नको जर काही प्रॉब्लेम असतील तर पुन्हा आणखी इश्यूज वाढण्यापेक्षा आपण थोडक्यातच पाहिलेलं बरं. तर आज सकाळी म्हणजे की गेले होते मी हॉस्पिटलला, ब्लड चेकअप केला आणि दुपारी मग डॉक्टर आल्यानंतर व्हिजिट केली आम्ही. तर असं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त बस एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.